काय कसे आहात सगळे फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या गावच्या किचनचं टूर. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला स्टार्ट करूयात माझ्या किचन टूरसाठी. इथून हा आहे हॉल, हॉलच्या इथून अशी एंट्री आहे. हा हा आहे पॅसेज आणि पॅसेजमधून आहे किचनची एंट्री. सो हा आहे ओव्हरऑल व्ह्यू माझ्या किचनचा. non modular open kitchen आहे. आम्ही जास्त इथे नसतो, वेकेशनमध्येच इथे येतो, म्हणून जास्त सामान ठेवलेलं नाही आहे. जेवढं लागतंच तेवढं मी फक्त इथे वरती ठेवते. सो इथे आम्ही अशी ही ग्रेनाईटची मांडणी बनवून घेतलेली आहे. सो इथे थोडंसं सामान आहे, सासरे असतात इथे, त्यांचं काही सामान आहे. इथे देवपूजा ते करतात, मी आली की मी करते. सो इथे त्यांचं देवपूजेचं सामान आहे. असं छोटं मोठं काही त्यांचं जे सामान आहे ते त्यांनी इथे ठेवलं आहे. या बास्केटमध्ये मी धूप, कापूस वगैरे ठेवलेला आहे. नंतर इथे काही मग्स आहेत. हे आहेत ताटांचं स्टँड. पीठ हे असंच डायरेक्टली पिशवीत ठेवलं आहे दळून आणल्यानंतर, कारण जास्त दिवस राहायचं नाही आहे. सो असंच ठेवलेलं आहे गाठ मारून. काही डबे आहेत, त्याच्यात काही सामान आहे. मिक्सर ठेवलेला आहे. खाली आहे टोकरी, त्याच्यात नारळ आहे. आणि इथे आहे देवघर आमचं. नॉर्मल असं काचेवर सगळे देव ठेवलेले आहेत. नंतर इथे खाली येऊयात, इथे ठेवलेले आहेत कांदे, डायरेक्ट घमेल्यातच ठेवलेले आहेत. आणि इथे ही आहे पेटी, ह्याच्यात मी सगळ्या भांडी ठेवते. जेव्हा जाताना सगळी भांडी घासून वगैरे मी ह्याच्यात ठेवते. तर अशा प्रकारे. सो येऊयात आता प्लॅटफॉर्मकडे. हा आहे सिंक एरिया. इथे आहे हे आर ओचं वॉटर प्युरिफायर. आणि नंतर इथे आहे बेसिन. हे एक दोन नळ आहेत, एक डायरेक्ट टाकीतून येतं आणि हे डायरेक्ट बोरचं येतं. बोरचं पाणी असल्यामुळे पाण्यात खूप क्षार आहे, त्याच्यामुळे बघा हा पूर्ण सिंकचा एरिया, इवन भांडीसुद्धा व्हाईट पडतात, सफेद होतात. आणि खाली आहे डस्टबिन आणि त्याची जागा. इथे मी लादी पुसायचं जे बकेट आहे ती ठेवलेली आहे. इथे काही भांडी घासून ठेवलेली आहे. इथे विंडो आहे, बाहेर दिसतो व्ह्यू पूर्ण शेतातला. आणि इथे थोडेसे असे शोपीस ठेवलेले आहेत. प्लॅटफॉर्म खूप एल टाईप आहे, खूप मोठा आहे प्लॅटफॉर्म, स्पेशियस आहे किचन खूप. इथे असे तीन शेल्फ केलेले आहेत. हे सगळं सामान सासऱ्यांचं आहे. सो खाली जे मला लागतं ते मी इथे ठेवलेलं आहे. इथे आहे किटली तेलाची आणि हे कसं दोन शेल्फचं रॅक आहे, त्याच्यावर मसाल्याचा डब्बा, मीठ, चहा पावडरचे डब्बे वगैरे ठेवले आहेत. आता येऊयात इथे गॅस प्लॅटफॉर्मकडे. इथे ठेवली गॅसची शेगडी, परात आहे तिथे. इथे सुद्धा एक विंडो आहे. नंतर इथे आहे भाकरीची टोपली आणि चपात्यांचा डब्बा. इथे असं कॉर्नरला एक स्टँड ठेवलेला आहे मल्टीपर्पज, त्याच्यावर ही हॉट वॉटर केटल आहे. नंतर हे आहे एक प्लांटर, त्याचा यूज मी असं हे मोठ्या पळ्या वगैरे लाटणी लाटणं ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि इथे ठेवलेलं आहे पोलपाट.
आणि इथे आहे हे हे सुद्धा एक छोटं प्लांटर आहे, त्याचा मी सीझर, चमचे, लायटर वगैरे ठेवण्यासाठी उपयोग केलेला आहे. प्लॅटफॉर्मला एक असं हे साईडला करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सपोर्ट राहतो. इथे आहे एक डोर, बाहेरून लॉक आहे ॲक्च्युली. बाहेर पॅसेज आहे, तिथून ही एंट्री आहे. इथे येऊयात, ही आहे machine, washing machine I F बीची आहे. पाण्यात क्षार असल्यामुळे ही चालते, त्याच्यामुळे आम्ही ही घेतली होती. आणि इथे ठेवलेली आहे एक चेअर, कोणी आलं तर बसण्यासाठी. सो फ्रेंड्स, कसा काय वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.